आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. झिकाचा संसर्ग झालेल्या रुग्णाची माहिती महापालिकेला न कळवल्याने हडपसरमधील नामांकित हॉस्पिटलला नोटीस. पुण्यात झिका व्हायरसचा धोका वाढत असल्याचं समोर आले असताना हडपसर परिसरातील नोबल हॉस्पिटलने मात्र या विषाणूचा संसर्ग झालेल्या रुग्णाची माहिती महापालिकेला कळवली नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुण्यात झिका व्हायरसचा धोका वाढत आहे, अशातच हडपसर परिसरातील नोबल हॉस्पिटलने या विषाणूचा संसर्ग झालेल्या रुग्णाची माहितीच महापालिकेला कळवली नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आणखी गंभीर बाब म्हणजे पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाने यावर कोणतीही कठोर कारवाई न करता फक्त नोबल हॉस्पिटलला एक नोटीस पाठवली आहे. पुण्यातील एरंडवना परिसरामध्ये झिका व्हायरसचे दोन रुग्ण आढळले. सेहेचाळीस वर्षीय डॉक्टर आणि त्याच्या पंधरा वर्षीय मुलीला झिका व्हायरसचा संसर्ग झाल्याचे आढळून आले होते. त्यानंतर शहरात तिसरा रुग्णही सापडला. मात्र झिकाची लागण झालेल्या रुग्णाची माहितीच नोबल हॉस्पिटलने महापालिकेला कळवली नाही. त्यामुळे पुणे महापालिकेने नोबल रुग्णालयाला नोटीस पाठवली आहे. नोबल हॉस्पिटलमध्ये रुग्ण दाखल झाल्यावर एकतीस मे रोजीच या प्रकरणाची माहिती देणं आवश्यक असताना मात्र नोबल हॉस्पिटलने महापालिकेला कळवलं नाही. मात्र नोबल हॉस्पिटलने महापालिकेला कळवलं नाही. त्यांच्या या निष्काळजी वर्तनाबद्दल महापालिकेच्या आरोग्य विभागाने हॉस्पिटलला पत्र पाठवलंय. भविष्यात अशा घटनेची पुनरावृत्ती करू नये असे आम्ही नोबल हॉस्पिटलला बजावलं असल्याचे महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या प्रमुख डॉक्टर कल्पना बळीवंत यांनी सांगितलंय. मुंढवा येथील सत्तेचाळीस वर्षीय महिलेला एकतीस मे रोजी ताप, डोकेदुखी आणि डेंग्यू सदृश लक्षणांच्या तक्रारींसह नोबल रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. संसर्गजन्य रोग तज्ज्ञ म्हणून उपचार करणारे नोबल हा हॉस्पिटलचे डॉक्टर अमित द्रविड यांनी या रुग्णाला डेंग्यू, चिकनगुनिया आणि झिका यासाठी चाचण्या करण्याचे सुचवले. यावेळी संबंधित रुग्णाची झिकाची चाचणी पॉझिटिव्ह आली. डॉक्टर अमित द्रविड यांनी दिलेल्या माहितीनुसार झिकाचा विषाणू शहरात फिरत आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर चाचण्या कराव्या असे आम्ही सुचवले होते. रुग्णाला डेंग्यूसारखी लक्षणे दिसून आली. संबंधित महिलेची चाचणी एक जून रोजी पॉझिटिव्ह आली. तिच्यावर उपचार करून डिस्चार्ज देण्यात आला. आता ती पूर्णपणे बरी आहे. झिका आणि डेंगी हे दोन्ही एकाच प्रकारच्या म्हणजेच एडिस इजिप्त डासांद्वारे प्रसारित होत असल्याने आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अगदी डेंग्यू किंवा साधा ताप आणि अंगदुखीसारखी लक्षणं दिसली तरीही झिका आणि चिकनगुनियाचीही चाचणी करून घ्यावी. गर्भवती महिलांना झिकाचा धोका जास्त असला तरी सर्वांनीच काळजी घ्यायला हवी असे आवाहन देखील डॉक्टर द्रविड यांनी केले.